जयपूर. गेल्या काही काळापासून तरुणांमध्ये आणि लहान मुलांमध्ये हार्ट अटॅकच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या एका 9 वर्षाच्या मुलीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याद्वारे चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर ही संपूर्ण घटना राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील दातारामगड शहरातील आहे. आदर्श विद्या मंदिर शाळेतील असल्याची माहिती मिळालेली आहे. मंगळवारी 15 जुलै रोजी संध्याकाळी मध्यंतरानंतर सर्व मुलांनी आपला टिफिन उघडून जेवत होती. 9 वर्षाची प्राची कुमकोत ही देखील दिसत होती. आपला डबा खाण्यासाठी डबा उघडताच तेवढ्यात ती अचानक जमिनीवर कोसळली. तिचा टिफिनही पडला आणि वर्गाच्या एकच गोंधळ उडाला. आणि ही घटना मंगळवारी सायंकाळी सकाळी 11 वाजल्याच्या सुमारास घडलेली आहे. प्राची कुमकोत दिसताना टिफिन उघडताच बेशुद्ध होऊन कोसळली. प्राची कोसळताच मुलांचा ओरडण्याचा आवाज ऐकू शिक्षकांनी तिथे पोचल्या. शिक्षकांनी कोणाचाही विलंब न करता प्राचीला उचलून ताबडतोब दातारामगड सीएचसीमध्ये नेले. येथे डॉक्टरांनी ती मुलीवर प्राथमिक उपचार केले. त्यानंतर ती काही काळ तिची प्रकृती सुधारली होती. तिची नंतर डॉक्टरांनी कोणताही धोका पत्करला नाही आणि तिला सीकर रेफर केले. मात्र दुर्दैवाने सीकरला पोहोचण्यापूर्वीच प्राचीचा.